नमस्कार सर्वांना. चला, जे जे कोणी लाईव्ह जुळतील आता त्यांना जलवाची मी अपडेट देतोय. अ, आता जस्ट मी इथून जात होतो तर जलवाच्या दावणीला फिरलोय. इकडे या साईडला मित्रांनो तुम्ही बघू शकता, आता जलवा एकदम प्रॉपर एकदम क्लिअर कट झालेला आहे. अ, आता सध्या पळणार नाही तो, कारण आता बबलूदाची धावपळ चालू आहे. अ, हरण्या जेल आहे वरती. उद्या जो मैदान आहे कोल्याचा, इथं हरण्या असतो. हरण्या गेला आज सकाळी इथून निघून. अ, रविवारी एक तारखेला जो मैदान आहे, अ, पारंपरिक मैदान कोलेगावचा, त्या मैदानाला हरण्या पळणार आहे. <clears throat> तीच अपडेट घेण्यासाठी मी इथं याच्यात अ, बबलूदाच्या दावणीला आलेलो, पण अ, मला बबलूदा भेटलं नाही. पण चला आता आले होतं बरं, पाच मिनिटाचा लाईव्ह करतो तुम्हाला आणि दाखवतो की जलवा कसा आहे. आता तुम्ही बघू शकता. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला आत्ता सध्या जलवा कसा वाटतोय बघायला आणि काय वाटतं तुम्हाला, किती कव्हर झालाय. व्हिडिओला लाईक करा सर्वांनी. बरोबर. बबलूदादाचा बिझनेस तर आता प्रॉपर आपण त्यांना विचारलं तर नाही कधी, पण बऱ्याचशाच मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. कारण एकाची कमेंट आलं आहे कुठल्या तरी दादाची की बबलूदादाचा बिझनेस काय आहे. तर बबलूदादाचा बिझनेस मला वाटतं त्यांचा हॉटेल आहे का इथं मॅनेजमेंट असतं आणि बाकी बरेचसेच हे असतात त्यांचे काय ते काय समाजकार्यामध्ये पण काम करत असतात, त्या- त्याच्यामुळे ती कामं पण असतात त्यांच्या हातामध्ये. तरी पण तुमची इच्छा असली तर आपण एखाद्या बाईटमध्ये नक्कीच विचारूया त्यांना, त्यांचा बिझनेस काय आहे, काय करतात ते. <clears throat> इकडं पाठीमागं तुम्हाला दाखवतो बबलूदाच्या घराचं काम चालू आहे. तिकडं पाठीमागं जी बिल्डिंग चालू आहे ना, आता इथे बघू शकता हा टावर, हा बबलूदादाच्या घराचा काम चालू आहे पाठीमागं. आणि हा त्यांचा, ही पण त्यांचंच घर आहे. इकडे या साईडला समोर बबलूदादा जो हरण्याचा गोठा आहे तो तुम्हाला सर्वांना माहिती आहे. सध्या बबलूदादा तिथे राहतात. आता जलवा लगभग एकदम कव्हर झालेला आहे आणि लवकरच आपल्याला मैदानामध्ये पलताना दिसणार आहे जलवा. हो, मथुर बघूया आज मैदानाला असला खिरकालीच्या मैदानाला जर मथुर पण आपण दाखवू. हो, हरण्या इथून निघलाय आता. तुम्हाला कोले मैदानामध्ये हरण्या पलताना दिसणार आहे. मी हरण्याचीच अपडेट घेण्यासाठी इथं पोहोचलो होतो, पण आता मी इथं आलो तर हरण्या नाही इथं, कारण हरण्या इथं बांधलेलं असतं बघा. सकाळी आठ वाजता बबलू दादा इथल्या निघलेत, मला वाटतं आता पाऊण तास झाला. तर चला आल्यावर तर बघू तुम्हाला बरं एक जलवाचे अपडेट येतो, त्याच्यासाठी थोडासा लाईव्ह केलाय हा. उंबरवेडा मैदान बघूया आता कधी चालू होते. चालू झाल्यावर तुम्हाला नक्कीच आपल्या चॅनलवरती मुलाखत येईलच त्या मैदानाची, ज्या दिवशी पण त्याचा ओपनिंग असेल त्या दिवशी. कारण मागे एक तुम्हाला माहिती आहे सर्वांना की काहीतरी मॅटर झाला होता, तर त्याच्यामुळे तो मैदान थोडा दिवस थांबला आहे, पण होईल चालू लवकरच. हरण्या आज नाही पळणार, आज आता मगाशी इथून निघल्या हरण्या तिकडं घाटावर जाण्यासाठी. तो आपल्याला मला वाटतं इकडं कोल्याच्या मैदानाला पळताना दिसेल एक तारखेला जो मैदान आहे. आज खिरकाली आहे का तू? हो, मी खिरकालीला आज असणार आहे. दादा मथुर गेला का घाटावर? मथुरचं काही अपडेट नाही आहे, पण जर गेला असेल तर आपण नक्कीच आज खिरकाली मैदानामध्ये शुभम दादा आला तर त्याला विचारूया, किंवा कोणी पण भेटला तरी त्यांना विचारूया.
हो, मुरबाडमध्ये मी सरकारच्या गोट्यावर यायचं आहे मला. तिकडचे ते काही बऱ्याचशा दावणी आहेत, त्या एक्सप्लोअर करायच्या आहेत. कारण अ, मुरबाडमध्ये ना खूप छान छान बैलं पळतात. सरकार पळतोय, बच्चा पळतोय, त्यानंतर उंबडवेरेला काही बैलं पळतात, अ, शेरा पळतोय. या सर्व दावणी मला दाखवायच्या आहेत. पण कसं आता मैदानं प्रॉपर इकडे चालू आहेत ना, त्याच्यामुळं प्रत्येक अ, वाराला आपल्याला ते काही शक्य होत नाही. कारण वाराला आपल्याला मैदानामध्ये पोहोचायचं असतं आणि ते अपडेट द्यायचे असतं तुमच्या परत. आणि बाकी टाईम राहिला मी तर माझा जॉब असतो, मी जॉबवर असतो, त्याच्यामुळं मला काही वेळ भेटत नाही. पण ज्या दिवशी मला वेळ भेटेल मी शंभर टक्के मुरबाड साईडला जे पण काही बैलं पळतात ना, ती सर्व बैलं दाखवण्याचा प्रयत्न करेन मी. आणि दाखवल्यात पण याच्या आधी पण ती मैदानामध्ये दाखवल्या. त्यांच्या दावणीला पण जाऊया, कारण त्या बैलांचा इतिहास कसा असेल तो पण आपण विचारूया. बाजीबद्दल आता मागं आपल्याला राहुल दादांनी सांगितलं होतं की आता सध्या जी बैलं पळतात ते त्यांच्याचबद्दल विचारूया विचारा, कारण जी नाही पळत त्यांचे आपण जेव्हा दिवशी पळतील त्या दिवशी अपडेट देऊ. तर त्याच्यामुळं आम्ही वार वारंवार हा प्रश्न नाही घेऊ शकत त्यांना, बाजी कुठं आहे किंवा छोटा मथुर कुठं आहे किंवा कॉकटेल कुठं आहे. आल्यावरती आपल्याला दिसणारच आहेत. त्याच्यामुळं दादा तुम्ही सांगता, तुमचा प्रश्न बरोबर आहे की बाजीबद्दल विचारूया, तर आपण विचारू का तर तो वेळ आल्यावर विचारू. चला आता जलवाला बघून काय वाटतं तुम्हाला? काय मोठा एक सुपरस्टार बनेल का हा? काय वाटतं सांगा कमेंटमध्ये. हारण्याच्यासारखं नाव करेल का? सर्जा एक हजार एक मला नाही वाटत आज असेल, कारण आता दोन दिवसापूर्वी जो मैदान झाला बुधवारी विहीघरच्या पाठीला, तिथं सर्जा आणि दादांच्या दावणीला दुसरा कुठला तो बादल आलाय, त्याचा एक गुलाल झालेला आहे. तिथं तो कोणता तरी हरिग्रामचा एक मुलगा आहे, त्याच्या चॅनलवरती ती मुलाखत पडली होती आणि मी पण नव्हतो पोहोचलो, कारण सोमवारी मैदान झाला, त्याच्यामुळे लगेच बरं बुधवारी बैला पोचतील का न पोचतील, पण पोचली होती बैला, बऱ्याचशाच गाड्या झाल्या तिथं. पण आज खिडकाळीचा मैदान हा खूप याच्यामध्ये होईल, कारण कुठेतरी चर्चा खूप चालू होती खिडकाळीच्या मैदानाची आणि वर्षाचा बक्षिसांचा वर्षावसुद्धा होणार आहे.
मेहरबान पण असेल आज. देवलोली एक्सप्रेस बादलची मुलाखत मी आधी पण घेतलेली आहे आणि जसं आता मैदानामध्ये भेटेल त्याची पण घेईल. पण आता मला दिसत नाही जास्त तो बैल. अं, मला वाटतं मागच्या वर्षी दोन तीन मुलाखती झाल्यात आपल्या त्याच्या. सर्जा पंचवीस सव्वीस प्रॉपर काही तुम्हाला अपडेट नाही देऊ शकत मी, असेल का नसेल. मथुरचा पण आपण मैदानात गेल्यावर सर्व काही अपडेट देऊ. आता तुम्हाला प्रॉपर मी आता इथं जलवाच्या गोट्यावर आलेलो म्हणून तुम्हाला जलवा दाखवतो. इकडं माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता जलवा आहे. आणि आलेलो मी हरण्याचे अपडेट पोहोचवण्यासाठी तुमच्यासाठी, पण हरण्या गेला आहे तर तो तुम्हाला एक तारखेला कोल्याच्या मैदानात पलताना दिसेल. आता जे पण कोणी व्हिडिओ बघतात व्हिडिओला लाईक करा प्रत्येकाने आणि लवकरच मी आज मैदानामध्ये पोहोचणार आहे. तुम्हाला सर्व काही अपडेट नक्कीच. सर्जा घाटावर पडणार असेल काय असेल आपण ते सर्व विचारूया. तर आता व्हिडिओ थांबवतो मी. जस्ट तुम्हाला जलवा दाखवण्यासाठी इथं आलो होतो. इकडे बघा. <clears throat> चला जलवा लवकर बरा हो आणि लवकर मैदानामध्ये ये. चला आता हा व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर प्रत्येकाने खाली कमेंट सेक्शनमध्ये येऊन नक्कीच जलवासाठी चांगले चांगले कमेंट करा. हरण्याचा जो एक तारखेचा मैदान आहे, हरण्याला पण एक तारखेच्या मैदानासाठी शुभेच्छा द्या. तर आता लवकरच आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला व्हिडिओला लाईक करा प्र प्रत्येकाने. हो, मेहरबान पण असेल, सर्व असेल, जे पण काही असतील तुम्हाला आज दाखवतो. हो हो शंभर टक्के मथुर आणि सर्जाची मुलाखत आपण घेऊया. चला बाय बाय.